नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण स्क्रीनवर बघू शकता की कर्नाटकामधील आयुषमध्ये म्हणजे BMS, BHMS आणि BUMSचा रिझल्ट लागलेला आहे. तर हा जवळपास 5-6 वाजता जाहीर करण्यात आलेला आहे. KE या वेबसाईटवर तुम्ही जाऊन बघू शकता. तर आपण बघू किती मार्क्सवर म्हणजे किती रँक्सवर त्या ठिकाणी सीट मिळालेली आहे. तर हे जे तुम्ही पेज बघत आहात, तर लास्ट लास्ट कॅन्डिडेट बघत असाल तर त्या ठिकाणी दिलेली आहे 13 लाख रँक. आता 13 लाख रँकवर जवळपास 115, 117, 113 एवढे मार्क्स असू शकतात. परंतु महाराष्ट्रामधला मुलगा जर अदर स्टेटमध्ये जाईल त्यावेळेस त्याला ओपन कॅटेगरीचा इलिजिबल क्रायटेरिया लागेल, म्हणजे 144 मार्क्स लागतील. तर हा जो मुलगा याला BMS मिळालेला आहे, तर हा सॉरी BHMS मिळाला आहे, तर हा तिथला प्रॉपरचा विद्यार्थी म्हणजे कर्नाटका डोमिशियल असलेल्या विद्यार्थ्याला 113 मार्क्सवर BHMS college भेटलेलं आहे. त्याच पद्धतीनं सेकंड बघा, BMS college याची रँक 13,11,474वर त्या ठिकाणी डोमिशियल असलेल्या विद्यार्थ्याला BMS मिळालं आहे. तर महाराष्ट्रामधील विद्यार्थ्यांचा कट ऑफ किती लागलेला आहे, म्हणजे कर्नाटकामध्ये BMS किती रँक्सवर आपल्या विद्यार्थ्याला भेटलं आहे. तर आपण जर बघू शकता तर 144 मार्क्स आपल्याला हवे आहे. आता 144 मार्क्स जर पाहिजेत तर याची रँक असू शकते 10 लाखापर्यंत. तर आपण या ठिकाणी याच्यामध्ये 10 लाखापर्यंत बघूया की कोणत्या विद्यार्थ्याला सीट मिळालेली आहे. 10 लाख, 10.5 लाख या रँकवर आपण इलिजिबल होऊन जातो 144 मार्क्स. तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर 10 लाख, हां या ठिकाणी 10 लाख रँक दिलेली आहे, बरोबर. तर या 10 लाख रँकवर BHMS college भेटलं, म्हणजे 144 मार्क्सवर आपल्या महाराष्ट्र येथील विद्यार्थ्याला कर्नाटकामध्ये 4 लाख फीज पर इयर या स्वरूपाचं कॉलेज मिळालेलं आहे. तर आता BMSचं बोलूया. तर BMS जर बघायचं झालं तर या ठिकाणी दिलेलं आहे BMS 4 lakh fees हे BMS ऑदरमध्ये, तर त्याची रँक आहे 10 लाख, बरोबर. म्हणजे 10 लाख रँक असलेल्या विद्यार्थ्यालासुद्धा त्या ठिकाणी BMS college भेटलेलं आहे, परंतु त्याची फीज आहे 4 लाख पर इयर. आता जर आपण 4.5 वर्षाचा विचार जर केला तर हे पॅकेज जाईल आपल्याला 4 चौक 16 आणि 2 म्हणजे 18 लाखाचं बजेटच्या हिशोबानं आपल्याला ते कॉलेज मिळू शकते. आता कर्नाटकामध्ये दोन प्रकारचे कॉलेज आहेत. एका कोट्यामध्ये 4 लाख पर इयर फीज असते आणि एकामध्ये असते 2.5 लाख पर इयर फी. तर जर 144 मार्क्सवर 4 लाख पर इयरची फी मिळालेली असेल तर तुम्हाला जर 250, 270, 280 मार्क जर असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये, थर्ड राऊंडमध्ये तुम्ही ट्राय करू शकता. कारण की या कर्नाटकामध्ये राऊंड 2मध्ये 144 मार्कवर 4 लाख पर इयर फी या स्वरूपाचं BMS college मिळालेलं आहे आणि 250 प्लस म्हणजे 260, 270 या मार्क्सवर त्या विद्यार्थ्याला 2.5 लाख पर इयरचं कॉलेज मिळालेलं आहे.
तुम्ही थर्ड राऊंड ट्राय करू शकता, जेणेकरून तुम्हाला कमी फीजमध्ये त्या ठिकाणी कॉलेज मिळू शकते. परंतु 144वर 2.5 लाख पर इयरचं कॉलेज मिळू शकणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला 250 प्लस लागतील, तर तुम्हाला 2.5 लाख पर इयर फीचं कॉलेज मिळू शकते. तर 2.5 लाख पर इयर तर हे तुम्हाला 10-12 लाख या स्वरूपाचं पॅकेज जाऊ शकते. तर बघूया 2.5 लाख पर इयरचं कॉलेज जे की किती रँक्सवर लागलेले आहे. तुम्ही बघू शकता, हे 4 लाख, 4 लाख, हे BHMS लागलेलं आहे ओपन, 2 लाख पर इयर फेरी असलेलं. तर 250 प्लस जर असतील तर तुम्ही थर्ड राऊंड ट्राय करू शकता, तुम्हाला 2.5 लाख पर इयरचं कॉलेज मिळू शकते. थांबूया या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.